नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कमलेशच्या कुटुंबाची एक भयानक कहाणी. कथेचे मूळ नाव आहे अखेरचे प्रेम. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. कमलेश एका सरकारी कार्यालयात लिपिक म्हणून नोकरी करत होता. घरी आई, वडील आणि कमलेशची पत्नी असे सगळे मिळून राहत होते. त्यांचा दुमजली असा छानसा बंगला होता. वरच्या मजल्यावर कमलेशचे आई बाबा राहत होते आणि कमलेश आणि त्याची पत्नी रितिका हे खालच्या भागात राहायचे. कमलेश आपल्या कामामध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात सुखी जीवन जगत होता. त्या दिवशी रविवार होता. दुपारचे साधारण 3 वाजले होते. कमलेश हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होता. अचानक दरवाजाची बेल वाजली. आत्ता एवढ्या दुपारी कोणाला असेल असा विचार करत कमलेशने दरवाजा उघडला तर त्याला दाराला एक पत्र लावलेलं नजरेस पडलं. त्यानं ते पत्र पाहिलं तर पत्रावर लिहिलेले नाव कमलेशचे वडील रमेश ह्यांचे होते. कमलेशच्या वडिलांचे वय साधारण 75 वर्ष होते. कमलेशने पत्र वरून खाली पाहिलं, पण ते कोणी पाठवलं आहे त्याचे नाव मात्र त्या पत्रावर लिहिलं नव्हतं. कमलेश ते पत्र घेऊन आत आला आणि त्याने आपल्या वडिलांना आवाज दिला, बाबा, बाबा, तुमचं पत्र आलंय. रमेश खोलीमधून बाहेर आले आणि त्यांनी कमलेशला विचारलं, पत्र? आणि माझं? ह्या वयात मला कोण पत्र लिहिणार? पाहू बघू. असे बोलून ते जिन्याची एक एक पायरी हळूहळू उतरू लागले. त्यांनी 2-3 पायऱ्या नीट उतरल्या, पण अचानक त्यांचा तोल गेला आणि ते गडगडत 8 पायऱ्या खाली आले. हे सर्व पाहून कमलेश खूप घाबरला. त्याने पटकन जाऊन रमेश यांचे डोके उचलून मांडीवर घेतलं. तसे त्याच्या लक्षात आलं की त्यांच्या डोक्याला जबर मार लागला होता. त्याने आपली पत्नी रितिकाला त्वरित रुग्णवाहिका मागवण्यास सांगितले. काहीच वेळात रुग्णवाहिका दाराशी आली आणि रमेश यांना घेऊन कमलेश हॉस्पिटलमध्ये गेला.
हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टरांनी रमेश यांना तपासलं तेव्हा असं समजलं की त्यांच्या डोक्याला मार लागला आहे. शिवाय त्यांचे बरगडीचे हाड सुद्धा मोडले आहे आणि त्यांची शुद्ध हरपून ते कोमामध्ये गेले आहेत. हे सर्व ऐकून कमलेशला खूप मोठा मानसिक धक्काच बसला. हॉस्पिटलमध्ये रमेश यांच्यावर उपचार सुरू होते, पण ते कधी शुद्धीवर येतील ह्याची खात्री काही डॉक्टर देऊ शकत नव्हते. कमलेशने ऑफिसमध्ये फोन करून घडलेला प्रकार सांगितला आणि काही दिवस सुट्टी टाकली. कमलेशने रमेश यांच्यासाठी हॉस्पिटलमध्ये खासगी रूम घेतली होती, जेणेकरून त्याच्या वडिलांना कसलाच त्रास होऊ नये. तो रमेश यांच्या सोबत हॉस्पिटलमध्येच थांबला होता. दिवस सरला आणि रात्र झाली. दिवसभराच्या धावपळीमुळे कमलेशला झोप लागली होती. काही वेळ गेला तसे रात्री साधारण 2 ते 2:30च्या दरम्यान कोणीतरी त्याच्या केसांमधून हात फिरवत आहे असा त्याला भास झाला. तसे तो दचकून जागा झाला. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण त्याला कोणीच दिसलं नाही. त्यांच्या खोलीत एक मंद प्रकाशाचा निळा दिवा लावला होता. खोलीत वैद्यकीय उपकरणांच्या आवाजाशिवाय अजून कसलाच आवाज नव्हता. कमलेश उठला आणि त्याने पाणी पिण्यासाठी लाईट लावला. तसे त्याला दिसलं की त्याच्या वडिलांचे डोळे उघडे होते. रमेश यांनी कमलेशला पाहून हालचाल करायला सुरुवात केली. ते काहीतरी त्याला बोटाने दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण कमलेशने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो धावत पळत डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेला. डॉक्टर, डॉक्टर, माझे वडील शुद्धीवर आले आहेत, तुम्ही प्लीज लवकर चला. कमलेशचे ते वाक्य ऐकून डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले. कोमामध्ये गेलेला माणूस 24 तासांच्या आत बाहेर येतो हा एक चमत्कारच होता आणि तो पाहण्यासाठी डॉक्टर कमलेशच्या मागे पळाले. ते दोघे रमेश यांच्या रूमजवळ आले तर रमेश दरवाजाकडे एक टक पाहत होते. डॉक्टर आत आले आणि त्यांनी रमेश यांना तपासलं तर त्यात असे समजले की काहीच वेळापूर्वी रमेश हे जग सोडून गेले आहेत. हे ऐकताच कमलेशने टाहो फोडला. काहीच तासात अचानक होत्याचं नव्हतं झालं होतं. त्याने सर्व परिस्थिती घरी कळवली. तसे घरच्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. रमेश यांची क्रियाकर्म झाली. मध्ये काही दिवस गेले. रमेश यांना जाऊन आता 12 दिवस झाले होते.
काहीच दिवसांनी पुन्हा दुपारी 3च्या सुमारास कोणीतरी दारावरची बेल वाजवली. तसे कमलेशची पावले दरवाजाकडे वळली आणि त्याला पुन्हा एक पत्र मिळालं. ते अगदी त्याच प्रकारचं पत्र होतं जे त्याला आधी मिळालं होतं. ते पाहून त्याला आश्चर्य वाटलं. त्यानं ते आत घेतलं आणि त्यावर असलेलं नाव वाचलं, तर त्या पत्रावर त्याची आई उमाचे नाव होते. कमलेशने पत्र उलट सुलट करून पाहिलं, पण पुन्हा त्याला तेच दिसलं. पत्र पाठवणाऱ्याचे काहीच नाव किंवा पत्ता त्या पत्रावर नव्हता. त्याने आईला आवाज दिला, तशी त्याची आई रूममधून बाहेर आली. काय रे, काय झालं? तू बोलवत होतास का? उमाबाईंनी विचारलं. पत्राकडे पाहत असताना कमलेशची नजर वर गेली. त्याला दिसलं की उमाबाई जिना उतरून खाली येण्याच्या तयारीमध्ये आहेत. तसे कमलेश आईला पाहून जोरात ओरडला, आई तू थांब, तू नको येऊस खालती, मी येतो वरती. असे बोलून कमलेश वरती गेला आणि त्याने ते पत्र आईच्या हातात दिलं. तुझं पत्र आलं आहे, कमलेश म्हणाला. पत्र? राहू दे, मी नंतर वाचते. इतके बोलून उमाबाई ते पत्र घेऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. काही वेळ गेला तसे उमाबाई यांच्या रूममधून त्यांच्या रडण्याचा आवाज कमलेशच्या कानावर पडला. कदाचित बाबा गेले ह्या दुःखातून आई अजून सावरलेली नाही, तिला जरा एकटंच सोडायला हवं, वेळ द्यायला हवा, असा विचार करून कमलेश त्याच्या रूममध्ये गेला आणि त्याचा डोळा लागला. काही वेळ गेला तसे त्याच्या रूमचे दार जोर जोरात वाजू लागलं. बाहेरून उमाबाईंचा आवाज येत होता. त्या कमलेशचं नाव घेऊन त्याच्या खोलीचा दरवाजा जोर जोरात वाजवत होत्या. कमलेश, कमलेश, दरवाजा उघड लवकर, ती मला घेऊन जाईल. कमलेश, दार उघड. कमलेश झोपेतून दचकून जागा झाला. असलं कसलं भयानक स्वप्न पडलं. एकदा आईला पाहून यावं असा विचार करून कमलेश वरच्या मजल्यावर त्याच्या आईच्या रूमच्या दिशेनं निघाला. तो उमाबाईंच्या दरवाजाजवळ पोचला तसे त्याला उमाबाईंचा आवाज कानावर पडला. ती कोणाशी तरी हसून बोलत होती. <laughs> काय हो, तुम्ही मला इकडे एकटीला ठेवून गेलात ना? आता मी पण येते तुमच्याकडे लवकरच. हो, खूपच लवकर येते. अशी काही वाक्ये कमलेशच्या कानावर पडली. घाबरून कमलेशने दरवाजा ढकलला तसे त्याला दिसलं की त्याची आई त्याच्या वडिलांचा कोट घालून आरशासमोर उभी राहून स्वतःशीच बोलत होती. ते दृश्य पाहून कमलेश प्रचंड घाबरला.
आई, तू तू हे काय करतेस? कमलेशने घाबरतच विचारलं. कमलेशच्या आवाजानं उमाबाई भानावर आल्या आणि त्यांनी कमलेशकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू आता लोप पावलं आणि एक अनामिक भीती त्यांच्या चेहऱ्यावर दाटून आली. ही ही इकडे काय करतीये? कमलेश, तिला जायला सांग. ती बघ माझ्याकडे पाहून हसतीये. तिला सांग ना जायला. उमाबाई भीत भीत बोलत होत्या. आई, काय झालं? कोण आणि कुठं उभं आहे? कमलेशने आजूबाजूला पाहत विचारलं. ती बघ, तुझ्या पाठीमागेच उभी आहे. कमलेश, ती आत येतीये. ती मला घेऊन जाईल. तुझ्या बाबांना सुद्धा हिनच नेलं आहे. नको नको, जवळ नको येऊ, जवळ नको येऊ. एवढे बोलून उमाबाई रूमच्या बाहेर पळाल्या आणि भराभर जिना उतरून खाली येत असतानाच त्या रमेश जसे कोसळले होते तशाच जिन्यावरून कोसळल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. कमलेशने हे सर्व घडताना आपल्या डोळ्यानं पाहिलं होतं, पण जे घडलं ते इतक्या जलद घडलं की तो काहीच करू शकला नव्हता. कमलेश आणि त्याची बायको खूप मोठ्या मानसिक धक्क्यात गेले होते. ते खूप घाबरले होते आणि प्रचंड दुःखात होते. गेल्या 12 दिवसात आधी रमेश आणि आता उमाबाई अशी दोन जवळची माणसे कमलेशने गमावली होती. आता घरात फक्त तो आणि त्याची बायको रेतिका दोघेच राहत होते. त्या घटनेला काही दिवस उलटले. कसे बसे त्या दुःखातून, त्या धक्क्यातून सावरत काही दिवसांनी कमलेश ऑफिसला गेला आणि जाताना तो ती दोन पत्रे त्याच्या बरोबर घेऊन गेला. ऑफिसमध्ये पोचल्यावर तो आधी ऑफिसच्या टेरेसवर गेला आणि त्याने ती दोन पत्रे उघडून पाहिली. तसे त्याला दिसलं की ती दोन्ही पत्रे कोरीच होती. दोन्ही पत्रांमध्ये काहीच लिहिलं नव्हतं, पण पत्राच्या शेवटी खालच्या बाजूला काहीतरी पुसटसं लिहिलं होतं. ते नीट वाचता येत नव्हतं, पण इतके मात्र कळून येत होतं की ते दोन अक्षरी शब्द होते. कदाचित ज्याने पत्र पाठवली आहेत त्याचं ते नाव होतं. कमलेशने ते शब्द वाचण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला काहीच समजून येत नव्हतं. त्याने घाईने घाबरून ती दोन्ही पत्रे फाडून टाकली. तेवढ्यात त्याच्या खिशात असलेला फोन वाजला. त्याने फोन पाहिला तर फोन रितिकाचा होता.
हॅलो, कापऱ्या आवाजात कमलेश म्हणाला आणि तिकडून रितिकाने जे काही त्याला सांगितलं त्याने त्याचे रक्त गोठायला लागलं. तो खूप घाबरला. रितिकाला सुद्धा तसंच एक पत्र आलं होतं. मागील दोन अनुभव पाठीशी असल्यानं घरातून निघताना कमलेशने रितिकाला आधीच बजावलं होतं की कोणतेही पत्र आले तर आधी कळव, पण काहीही झालं तरी पत्र उघडू नकोस. आणि तिने कमलेशने जसं सांगितलं होतं तसंच केलं. कमलेश जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरी आला आणि जोर जोरात तो बेल वाजवू लागला. रितिकानं दरवाजा उघडला. कुठे आहे ते पत्र? दम घेत कमलेशनं विचारलं. तसे रितिका एका कप्प्याकडे बोट दाखवत म्हणाली, त्यात ठेवलं आहे. तू सांगितल्याप्रमाणे मी ते उघडलं नाही. तू बघ, मी पाणी घेऊन येते. असे बोलून रितिका किचनमध्ये गेली. इकडे ते पत्र पाहण्यासाठी कमलेशने तो कप्पा उघडला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. एक भीतीची लाट त्याच्या चेहऱ्यावर दिसून येत होती. त्याने जी दोन पत्रे ऑफिसच्या टेरेसवर फाडली होती ती दोन्ही पत्रे सही सलामत तिकडेच त्याच कप्प्यात त्याला दिसली. ती तिन्ही पत्रे एकसारखीच दिसत होती. हे कसं शक्य आहे? हे सगळं काय चाललंय? ही पत्रे कोण पाठवत आहे? ही पत्रे आली की मगच घरात खूप मोठं अभद्र होतं. हे पत्र रितिकाला आलं आहे, ह्याचा अर्थ पुढचा नंबर रितिकाचा? नाही नाही, असं होऊ शकत नाही. मी हे होऊ देणार नाही. असे बोलून त्याने ती तिन्ही पत्रे घेतली आणि तो घराच्या बाहेर गेला. लायटरने ती तिन्ही पत्रे त्याने जाळायला सुरुवात केली. तसे अचानक आतून त्याला रितिकाच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. क्षणाचाही विलंब न करता तो पळतच घराच्या दिशेनं गेला. त्याने दरवाजा उघडून आत जाण्याचा प्रयत्न केला, पण कसे कोण जाणे, दरवाजा अचानक जाम झाला होता. त्यामुळे त्याला आत जाता येत नव्हतं. त्याने पूर्ण ताकदीने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, तसे तो दरवाजा उघडला गेला. कमलेश आत गेला आणि समोरचं दृश्य पाहून त्याची बोबडीच वळली. आत किचनमध्ये आग लागली होती आणि त्यात त्याची बायको रितिका बरीच भाजली होती. त्याने कशी तरी ती आग विझवली. कसे कोण जाणे, पण कदाचित गॅस लिकेजने ती आग लागली असावी आणि त्यात तिच्या कपड्यांनी अचानक पेट घेतला होता. त्याने रुग्णवाहिका बोलावली आणि तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला.
कमलेशने रितिकाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. रात्र झाली. कमलेश रितिका शेजारी बसून डुलक्या घेत होता. तेवढ्यात अचानक मशीनमधून येणारा बीप बीप आवाज वाढला आणि वाढतच गेला. तो आवाज जसा वाढत गेला तसे रितिकाची तडफड सुरू झाली आणि एक जोरात आचका देऊन रितिकाने आपले प्राण सोडले. हे पाहून कमलेश प्रचंड घाबरला. तो डॉक्टरांना बोलवायला उठणार तेवढ्यात त्याला त्याच्या डाव्या बाजूच्या टेबलावर अजून एक पत्र दिसलं, जे पहिल्या तीन पत्रांसारखेच दिसत होते. त्याने थरथरत्या हाताने ते पत्र उचलले आणि त्यावरील नाव पाहून त्याचे डोळे भीतीने मोठे झाले. त्यावर नाव होतं कमलेश. कमलेशने पत्र पाहिलं आणि भीतीने तो ते पत्र घेऊन हॉस्पिटलच्या खोलीबाहेर पळाला. रात्र असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये गर्दी नव्हती. जिन्याने खाली उतरत असतानाच त्याचा पाय मुरगळला आणि तो पायऱ्यांवरून खाली कोसळला आणि त्याची शुद्ध हरपली. काही वेळ गेला. स्पिरिटच्या वासाने तो शुद्धीवर आला. कोणीतरी त्याच्या जखमांवर स्पिरिट लावत होतं असं त्याला भासत होतं. हलकेच त्याने डोळे उघडले आणि पाहिले तर त्याला दिसलं की तो जिकडे झोपला होता तिकडेच त्याच्या शेजारीच अनेक माणसे पांढरी चादर तोंडावर घेऊन झोपली होती. नंतर त्याच्या लक्षात आलं की तो शवघरात होता आणि त्याच्या पूर्ण शरीरावर स्पिरिट टाकलं होतं. त्याच्या डावीकडे एक स्त्री उभी होती जिचा चेहरा पूर्ण जळाला होता. मांस लोंबत होतं. डोक्याचे अर्धे केस जळून गेले होते. डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या आणि तिच्या चेहऱ्यावर एक विक्षिप्त हास्य होतं. तू तू नाही, हे शक्य नाही. तू इथे कशी असू शकतेस? तू तर, घाबरतच कमलेश म्हणाला. क्षणात त्याला त्याचा भूतकाळ त्याच्या डोळ्यांसमोर स्पष्ट दिसायला लागला. सुधा एक श्रीमंत घरात वाढलेली एकुलती एक मुलगी होती. पैसा आणि घरची सुबत्ता ह्याचा माज तिला होता. तिचे शिक्षण बेताचे झाले होते आणि दिसायला सुद्धा ती एवढी छान अशी नव्हती. तिचे स्थळ कमलेशला आले होते. तिचा पैसा आणि घर पाहून कमलेशसाठी आलेलं ते स्थळ त्याच्या घरच्यांनी नाकारलं नाही. पण कमलेशला हे मंजूर नव्हतं. त्याचं प्रेम रितिकावर होतं. खरे तर कमलेशच्या घरच्यांना सुद्धा रितिकाच आवडली होती. परोपरी कमलेशने घरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, पण रमेश आणि उमाबाई ह्यांचे सर्व लक्ष सुधाच्या पैशांकडे आणि तिच्या आर्थिक सुबत्तेकडे होते आणि तेच त्यांनी कमलेशला सुद्धा समजावून सांगितले होते.
कमलेशला सुद्धा ते पटले आणि तो लग्नाला तयार झाला. लग्न झाल्यानंतर त्यांना अमाप पैसा मिळाला. लग्न होऊन काही दिवस झाले होते. खरे तर हळूहळू कमलेशला सुधाचा राग येऊ लागला होता. ना रंग, ना रूप, ना कसली शिस्त, त्यातून शिक्षण सुद्धा कमी. त्यामुळे सुधाला कुठे चार चौघात घेऊन जायची सुद्धा कमलेशला लाज वाटू लागली होती. जर घटस्फोट दिला तर तिची संपत्ती तर सोडाच, पण स्वतःकडचे जे काही आहे ते सुद्धा तिला द्यावे लागले असते. त्यामुळे तो मार्ग सुद्धा बंद झाला होता. लग्न झाल्यावर सुद्धा कमलेश आणि रितिकाचे भेटणे सुरूच होते. अशातच रितिकाच्या डोक्यात एक कल्पना आली. कमलेशच्या लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा करायचा बहाणा करून सुधाचा काटा काढण्याचं षडयंत्र त्या चौघांनी रचलं. ठरल्याप्रमाणे सुधाला तयार करून खाली घेऊन येताना मागून तिला उमाबाई आणि रमेश यांनी जोरात धक्का दिला. तसे ती गडगडत पायऱ्यांवरून खाली आली. तिच्या डोक्याला मार लागला होता, पण ती जिवंत होती आणि मदतीच्या आशेने कमलेशकडे पाहत होती. कमलेशने शेजारी ठेवलेले रॉकेलचे भांडे उचलले आणि तिच्यावर ते रॉकेल ओतले आणि रितिकाने काडी लावली. तशी रॉकेलने आग पकडली आणि त्या आगीमध्ये सुधा जळून गेली. त्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. रमेश, उमाबाई आणि कमलेशला अटक देखील झाली, पण खोट्या साक्षी आणि पुरावे ह्यांच्या मदतीने त्या तिघांची सुद्धा निर्दोष सुटका झाली आणि ही घटना एक अपघात म्हणून बंद झाली. त्यानंतर 2 महिन्यात कमलेश आणि रितिकाने लग्न देखील केले. हे सर्व दृश्य कमलेशच्या डोळ्यांसमोरून गेलं. काही वेळ गेला. ती कमलेशच्या कानाजवळ येऊन म्हणाली, आज आपल्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे, तो मी एकटी कसा साजरा करू? असे बोलून तिने काडी ओढली आणि कमलेशच्या अंगावर टाकली. कमलेश त्या आगीमध्ये जळू लागला, ओरडू लागला आणि ती त्याच्याकडे पाहून बिभत्स हसत होती. तूच माझं पहिलं आणि अखेरचं प्रेम, असे बोलून ती सुद्धा हवेत विरून गेली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.